नमस्कार, Nita Happy Moments तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण आलो आहोत गावाला. आपलं लसूण खुरपायचं आहे आणि राख टाकायची. हे पहा काका इकडं राखीचं बाचकं घेऊन गेलेत. आणि हा आपल्या ताईचा गहू, हे पहा किती छान झाला आहे गहू. आणि हे आपले कांदे कसे झालेत पहा, एवढं खुरपायचं राहिलं इथं, काँग्रेस झालं आहे. आणि आपला लसूण बघा, हा पहा लसूण पण छान झाला आहे, दिसतंय का? अहो अगोदर बरं राख टाकून मग खुरपू का? अगं बाई, ते चप्पल काढून ठेवते. चष्मा लावलाय पहिल्यांदाच. <laughs> कशी दिसते चष्म्यामध्ये. पाण्याची बाटली आणली, खुरपे आणल्यात. आणि गहू बघा किती छान झाला ताईचा ना, मस्त. का आता अजून आठ पंधरा दिवसात काढायला येईल गहू, छान झालाय. हे पहा इकडं कांदे पण मस्त झाले सगळे, छान वाटतात कांदे पण. हिरवगार निसर्ग छान वाटतो ना पाहायला. मस्त झाडाची हवा, सावली. उन्हातून आले ना गाडीवर, धूळ धूळ ऊन आणि डोळ्यात धूळ जाते, चष्मा घातला होता त्याच्यामुळं. पण इथं आल्यावर कसं शांत वाटतंय. चला आता लसूण खुरपून काढते आणि राख टाकते, मग तुम्हाला दाखवते. नमस्कार, Nita Happy Moments तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि हे पहा आपण आलेलो आहे शेतात. तर मगाशीच मी तुम्हाला सांगितले ते, पण ह्या हा पहा आपला आहे लसूण. हा इथं हा लसूण आहे सगळा. आणि हे कांदे आहेत. तर कांद्याची पात घ्यायची आपल्याला भाजीला. तर कांद्याची पात खूप छान आहे, आपल्या शेतातली ताजी ताजी भाजी, मस्त मस्त भाजी घेऊया. तर कांद्याची पात घेताना कांद्याचा जो मधला मेन गाभ्यातला मोडा असतो ना, तो नाही घ्यायचा कधीच, म्हणजे कांद्याची वाढ कुठती मग. तर हे पहा दिसतंय का, ह्या कांद्याचा बारका छोटा आहे ना आतून निघालेला, हे पान नाही घ्यायचं, असं कडचं घ्यायचं, कडच. तर एका कांद्याचे दोन दोन पात आपण घेऊ शकतो. हे पहा मी इथं भाजी घेतली छान. आता पिशवीने आणली, स्कार्फमध्येच बांधते, दिसते का. आणि आता आपला हा लसूण काकांनी राख टाकून झाली. आता ह्या लसणाला मी खुरपून काढते. तर खुरपून झाल्यावर तुम्हाला दाखवते मी. Bye bye. तर हे पहा आता हा वाफा मी खुरपलेला आहे आणि इकडे एक वाफा आहे तो आपल्या काकांनी खुरपलेला आहे. तर अशा पद्धतीने आता आपला लसूण झाला आहे खुरपायचा. आता आम्ही घरी जातो. हे पहा रस्ता, रस्त्याने गाड्या चालल्यात का दिसतात का.
हे आपले कांदे, हा गहू आणि ही बांधाची अशी झाडं. तर मग अशी मी ना उन्हातून आले होते, तर उन्हातून असं डोळे बिळे धूळ गेली होती, चष्मा लावला होता मी, पण तरी अशी धूळ वगैरे गेली आणि सवय राहिली नाही आता शेतातल्या कामाची उन्हाची. तर उन्हातून आल्यामुळं कसं तरीच झालं होतं, पण झाडाखाली बसले ना तर असं हिरवगार शांत गार हवा मस्त वाटलं मला. तर असा हिरवागार मळा किती छान वाटतो ना. असे डोंगर आहेत आमच्या गावाला, डोंगराच्या खालीच आहे आमचं शेत. पण बरं आहे, पाणी आहे थोडंसं विहिरीला, त्याच्यामुळं सगळ्यांनी इकडं गोट केल्यात. हे कांद्याचं बी असतं ना, तर त्याच्यासाठी कांदे कापून लावतात, त्याला अशी फुलं येतात बघा. दिसते का इथं लांबून नाही दिसत. तर याला गोट म्हणतात आमच्याकडं. मग त्याचे जे तुरे असतात ना, फुलं असतात, तर ते मोठाले गोंडे होतात. मग वाळले की ते कुठले की त्याच्यातून काळे काळे बी निघतं आणि ते पेरलं की मग त्याच्यातून कांद्याचे रोप तयार होतात. मग ते रोप एक एक त्याचे झाले की मग ते उपटून दुसरीकडं लावायचे, असे असे कांदे तयार होतात. तर हे पहा आपलं आता लसूण, आता हा लसूण आपला एवढा झाला आहे, इतका मोठा. तुम्हाला दाखवते उकरून मी लसूण तयार झाला आहे का नाही अजून पाहूया आपण. तर अजून काही लसूण तयार झालेला दिसत नाही. फुगायला लागली कांडी, हे पहा हे असं झालं. तर चला मग, मस्त लसूण झाला आहे आपला हा. तर ही लसणाची पात घेतली मी, लसणाची चटणी कराय. तर हा जो सेंड आहे ना, हे नाही घ्यायचं कधी पण, ही कडकडची पात अशी खुडून घेत जायची. अशी याची ना चटणी खूप छान होते लसणाची. मीठ मिरची टाकून, मोठाले मीठ टाकायचं, खडे मीठ आणि पात टाकायची. आणि हे आहेत कांदे. तर कांद्याची पात घेताना पण ना हे जे कांदा आहे ना, ह्याचं हे मधलं नाही घ्यायचं, हे असं कडचं कांद्याची पात घ्यायची ही. आणि कांद्याची अशी हिरवी हिरवी गार आपल्या शेतातली पात किती छान ना. तर मी पण पात घेतली आता, हे पहा. आणि घरी जाऊन आता मस्त पाथीची भाजी भाकरी करणारे, खाणारे, मस्त राहणारे.
धर त्याच्यात बांध.
काकांनी आणल्या शेंगा. आणि चला आता घरी जाऊया, बाय बाय.
खोलते एकत्र एकत्र.
इकडं पहा, हे आमची चुलत जाऊबाई, ते बोलतात काकांबरोबर. आणि हे पहा मी कसं खुरापलंय ना लसूण, छान खुरापलंय का. तर जसा उभा आहे ना तसाची तसाच उभा ठेवलाय. खुरपत खुरपत उलटी आले मी. तर खाली पात पडून दिली नाही, आता मोठाला झालाय ना, पात पडली की मग व्यवस्थित येत नाही. तर चला आता मी चालले घरी.
हा आमचा मळा. माझी चप्पल अन तिकडं नेलं का? अय्या, हे आमचा गहू. आमच्या आप्पांनी त्यांनी कष्ट घेतल्यात गव्हाला. बघा किती भारी गहू आलाय, छान आहे ना. आणि इकडं कांदे पण खूप मस्त आहेत बघा. असं शेतात कधी कधी आलं ना खूप भारी वाटत आहे. मला लय शेतात काम करायला आवडतं, पण आता काय. <laughs> चला आता जाऊया घरी. चला आता ओके, गवत आहे ना, गाईला गवत खायला टाकलेलं आहे, हे गाईचं गवत आहे. आणि आता आम्ही चाललोय घरी. हे बघा इकडं पण गाईला गवत आहे, घास आहे, वांग्याची झाडं, आणि इकडं पण घास आहे बघा. शेळ्या आमच्या शेजारच्यांच्या. इथं आमची मका. तर चला आता पटापटा आवरते जाते घरी, उशीर झालाय. पाणी मस्त हात धुतले छान छान. आणि ही आमची ताई पाणी देते आता.
तर आता आम्ही आलेलो आहोत, चाललेलो आहोत घरी.
का?
आणि घरी आलो आहे. माझं महालक्ष्मीचं व्रत आहे. मी मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारपासून व्रत चालू करते. तर नऊ गुरुवार पूर्ण करते आणि मग सवासणी वगैरे घालून व्रताचे उद्यापन करत असते. तर आज माझा आठवा गुरुवार आहे. घरून येताना मी दारापुढे गुलाबाच्या झाडाची फुले आणि ताईच्या दारापुढे चाफ्याची फुले आणि स जास्वंदाची फुले होती, तर फुले वगैरे आणलेली आहेत देवाला. छान अशी देवपूजा केलेली आहे आणि पूजा वगैरे मांडलेली आहे. तर व्रताचं जे पुस्तक आहे ते पुस्तक वगैरे मा वाचून झालेलं आहे, कथा आणि आरती वगैरे झालेली आहे. तर आता जेवण वगैरे करून मस्तपैकी आराम करणार आहे. तर शौर्य बाळपर आमची खूप वाट पाहत होते. ताईंनी आणि आप्पांनी चहा केला आणि दोन तीन पपया होत्या त्या पण काढून दिल्या. आप्पा ताईंना आवाज देत होते, अगं ती पोरगी चालली, तिला हळदी कुंकू लावती आहे. तर ताई पण आल्या, हळदी कुंकू लावलं. तर ताई आणि आप्पा हे माझे दीर आणि मोठ्या जाऊबाई आहेत, पण मला आईवडिलांसारखेच आहे, खूप जीव लावतात मला ते. तर खूप छान आहे आमचं सगळ्यांचं असं, म्हणजे आम्ही सगळे एकत्र एकमेकांना धरून राहतो, छान वाटतं. आणि अशा पद्धतीने पहा मी पूजा मांडलेली आहे. तर मला ना ह्या पूजेचा खूप अनुभव आहे, त्यामुळे मी करत असते. माझी श्रद्धा आहे देवावरती, तर मला देवाचं करायला आवडतं. तर मी सगळ्या देवांचा देवांना मानते आणि करते मनोभावे पूजा. मला जशी माझ्या पद्धतीने जशी भोळेभावाने होईल तसं मी करत असते. तर ही पहा अशा पद्धतीने मी पूजा वगैरे मांडलेली आहे आणि पोथी वगैरे वाचलेली आहे. आता जेवण वगैरे झालं आहे आणि आराम करायचा आहे. तर आमचं छोटं बाळ शौर्य तो पण माझी वाट पाहत होता, आजी कुठे बाबा कुठे बोलत होता. तर आम्ही आलेलो आहोत, त्याला पण खूप आनंद.
निघाली हो.
निघाले का?
बघू दे बघू दे काय गेलं नखात.
काढ. निघाला असेल ते बाहेर.
हा तिथं नखे नखात काय गेलं?
पाती.
माती आपण काढू ना, इकडे ये ना.
मोबाईल दाखवतो.
हात धु मग जाईल माती.
बघ रे काय सगळं खाल्लेलं जिरून टाकी ती. हम्म.
ते जिरलेलं परवडलं मोबाईलवर खेळत बसण्यापेक्षा.
हा लई जिरून ते नाही खेळायचं मोकर टेनिस नाही खेळायचं एवढा नाही खेळायचं.
मग अशी म्हणत होती झोपायला आलाय काय असं झोपत होते, असंच खेळत बसला असता मोबाईलवर.
आयो
त्यापेक्षा ती फुग्याची मस्ती झाली त्याची.
कोणी मारलं रे? कोणी मारलं रे?
तेव्हा
कोणी मारलं रे?
कोणी मारलं रे?
कोणी मारलं?
आजीने मारलं का? मी नाही मारलं. कोणी मारलं रे?
कोणी मारलं रे?
कोणी मारलं तुला? कुत्रे बच्याला मारले. <laughs> कोणी मारलं?
तर चला, आजचा दिवस असा गेला, छान गेला, मस्त गेला. तुम्हाला पण सगळे दिवस सगळे चांगले जावे, सुखात जावेत, मजेत जावेत.
कोण करते कोण करते कोण करते?
अरे मग झोप आली.
आणि हे पहा, आता आमची झोपायची तयारी चालू झालेली आहे. आणि आता शौर्यबाळ आमचा एक दीड तास अशी मस्ती करणार आणि मग आमच्या म आमच्याजवळच येऊन झोपतो तो. त्याला खूप लळा लागलेला आहे आमचा. तर छान वाटतं त्याचं दिवसभर काही किती पण काम केलं ना की त्याच्याबरोबर जरा थोडीशी मस्ती केली की सगळ्या विरंगुळा होतो आणि सगळं कष्टाचं चीज झाल्यासारखं होतं.
कोण पागल आहे?
तर छान आहे आमचं बाळपण, आम्ही पण.
अंगलट आलं का लगेच म्हणतो पागल म्हणायचं नाही, लोक दुसऱ्यांना म्हणतो पागल आहे, नाही का?
तुम्हाला कसं वाटतं सांगा. <laughs> आणि असेच व्हिडिओ छान छान पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि छान छान व्हिडिओ पाहत राहा.
भांड भांडायच्या टाइम दिसला का मग म्हणतो मी पागल आहे मी. <laughs> एवढं हुशार आहे.
अयो अयो अयो
तर गुड नाईट, बाय बाय.
काय म्हणतो बाबा पागल नाही, मी पागल आहे. आयो निघला आता कर
बॅट निघाला. हा अरे हळू हळू फुटन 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 हळूच हळूच हळू.
हळूच हळूच तुटून जाईल, तुटन
धर हातात धागा धर धागा धर हाताने ओढ
तर तुटायचं. हाताने वड, हाताने पतंग कसं उडतो तसं हाताने वड.
हाताने धर ना. मला हलसी थांब याला गुतलं थांब थांब निघली हो सोड बॅट सोड आता. अय्यो.